पंधरा ऑगस्ट विशेष भाषण – राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. तो आप दिवस ज्या दिवशी आपल्या मातृभूमीला परकीय स सत्तेपासून मुक्तता मिळाली. या स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा वीरांमध्ये एक झळझळत आणि अत्यंत प्रेरणादायी नाव आहे, ते म्हणजे राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. बालपणी त्यांना मनुबाई असे नाव होते. लहान वयातच त्यांनी घोडेस्वार घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या यांसारखे प्रशिक्षण घेतले होते. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना विवाह झाशीचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाला होता आणि त्या झाल्या झाशीची राणी लक्ष्मीबाई. पतीच्या मृत्यूनंतर झाशीचा कारभार त्यांनी धैर्याने सांभाळला. तेव्हा ब्रिटिशांनी डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स कायद्याअंतर्गत झाशीला आपल्या साम्राज्यात विलीन करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा राणी लक्ष्मीबाई यांनी स्पष्टपणे सांगितले, मी मा मी झाशी देणार नाही. स्वातंत्र्य संग्रामातील सहभाग. अठराशे अठराशे सत्तावन्नमध्ये जेव्हा भारतात पहिले स्वातंत्र्य संग्राम उफाळून आला, तेव्हा राणी लक्ष्मीबाई झाशीचा किल्ला सोडून तलवार घेऊन युद्धात उतरल्या. शेवटच्या क्षणापर्यंत त्या लढल्या. अखेर अठरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी झुंजार युद्धात शहीद झाल्या. राणी लक्ष्मीबाईची प्रेरणा धैर्य, स्वाभिमान आणि मातृभूमी प्रेमाचे प्रतीक आहे. त्या आपल्या देशातील पहिल्या महिला क्रांतिकारकांपैकी एक होत्या. त्यांच्या जीवनातून आपण शिकलो, स्त्री ही अबला नसून जबर शौर्यवान देखील असते. एवढे बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देत आहे. राणी लक्ष्मीबाई अमर रहो. जय हिंद, जय भारत.